राम राम मंडळी. मंडळी आपल्याला आहे ना आज आहे ना ह्या सराट्याचा ठेसा बनवायचा आहे आणि हा सराट्याचा ठेसा खूप आयुर्वेदिक आहे बरं का. तुम्ही भरपूर जणांनी कमेंट केल्या की या सराट्याचा ठेसा बनवून दाखवा, सराट्याची पावडर बनवून दाखवा. तर हे आता हिरवे सराटे आहेत, तर याची पावडर आता बनवता नाही यायची, वाळल्याच्या नंतर पावडर बनवते ते आपल्याला. आणि सराटे खुडून घ्यायचे आपल्याला भरपूर ठेसा बनवायला. आणि या भाजीला असे पिवळे फुलं येतात बरं का वरती.
सराटे बघू शकता तुम्ही.
पानकळ्याचं वाळेल सराठे नसते ना, मग त्याच्यामुळं मी आम्ही सराठ्याची मिरची ठेसा बनवून खायचो.
हां हम्म.
आणि उन्हाळ्याचं वाळलेले सराटे कुटून खायचो लाडू बनवून.
आणि त्याची पावडर बनवून.
हा, त्याच्यामुळं आज आपल्याला ठेसा बनवायचा आहे.
आणि हे जे कवळे कवळे सराटे आहेत, आता याला जे थोडे काटे आहे ते तसेच राहून दिले तरी चालतात का?
कवळे त्याला काय नाही होत, ते रगडत ना.
हा हा.
असे कवळे कवळे काय हे कवळे कवळे, ह्या कवळ्याचे काही नाही, याला काट्या ठेवले तरी काही नाही होत त्याला.
पण आपल्याला निब्बर सराटा घ्यायचाच नाही मग, नाही का?
आणि निबर सराटा घ्यायचाच नाही, पण तुम्ही आणलेत ना तर एक अर्धा पोरीनी घेतलाय निबर, तर त्याचे काठे काढून घेतलेत.
आता हम्म हम्म. मंडळी आता पाऊस पडलेला आहे आणि तुम्हाला नेहमी आता पावसाळ्यामध्ये ना कवळे सराटे भेटतील. तुम्ही शहरात राहत असाल ना, जे आयुर्वेदिक दुकान असतं ना तिथं नित्य नियमाने ही सराट्याची पावडर भेटते, सराटे भेटतात वाळलेले, पण पावसाळ्यामध्ये भेटायचे नाही.
पावसाळ्यामध्ये हिरवे राहत्या.
हा आई तवा ठेवून घेतला.
हा,
आई ठेशासाठी काय काय वस्तू आहे?
लसूण, मिरच्या आणि मीठ एवढ्याच वस्तू लागायच्या.
हा एवढेच वस्तू घेण्याचे. मंडळी आता सराटे धुवून घेऊ. आता पाऊस पडला आहे भरपूर, धुवायची गरज नाही, पण बरेच जण टिपण्या करतात सराटे धुतले का बरं नाही, त्यामुळे आपण शंका काढून घेऊ, नाही तर पावसाळ्यामध्ये सर्व रानभाज्या स्वच्छच असतात. बघू शकता किती निर्मळ दिसतंय.
आता तव्यावर टाकू. हा, लोखंडाचेच तवे वापरा.
आई पण हे सराटे जसे वाटाणे असतात, हरभरे हिरवे असतात तसेच आहेत ना.
हा,
आणि मंडळी असा छान लागतो ना याचा ठेसा खायला. मंडळी आता आहे ना सराट्याला तेल टाकून घ्यायचे.
आपल्याला पानकळ्यात आहे ना असे दोन तीन वेळा आणि जा आठवड्यातून. हा,
हम्म
तुम्ही शेंगदाण्याची मिरची करून खात्या ना, त्याच्यापेक्षा ही सराट्याची मिरची करून खात जा.
हम्म बरोबर आहे ना. आणि मंडळी असा खमंग वास सुटलाय ना सराट्याचा. मंडळी सगळ्यात शक्तिशाली आहे बरं का सराट्याचा ठेसा.
ते लाल भाजून घ्यायचे, म्हणजे त्याचे काटे पण जळून जाते.
हम्म
एक अर्धा राहिला ना काटा, तो जळून जातो.
हम्म आई पण आता आम्ही चार मुलं आहेत तुझे, तर तुम्ही बाळातपणात नेमकं हे सराटेच खायचे ना?
हो, आम्ही सराटे सराटे
मंडळी आम्हाला आमची आई नेहमी सांगते मंडळी, पूर्वी जेवढ्या महिला होत्या ना,
सराटे कुटायचे आणि डुखाड्यात कालून घ्यायचे.
हम्म
सुकडा डुखाडा करते का डिलेवरीमध्ये, त्याच्यात हे कालून घ्यायचं.
हा म्हणजे आजकाल बाळंतपणामध्ये आपण खारी, खोबरं, काजू, बदाम जसं घेऊन जातो तसं तुमची आई तुम्हाला हे सराट्याचे पावडर लाडू आणायचे ना?
हा, सरा सराटे घेऊन यायचे आम्हाला.
वा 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 मंडळी, डोळ्यात पाणी आलं हे ऐकून. आजकाल आपण भेटण्यासाठी जातो तर भरपूर काजू बदाम वगैरे सगळे घेऊन जातो, पण आईचं असं सांगणं आहे त्यांच्या बाळातपणाच्या टायमाला ही सराट्याची पावडर आणि सराट्याचे लाडू बनवून आणायचे, हो नाही?
हो हो, त्याच्यामुळं तर आमचे कंबर दुखत नाही, गुडघे दुखत नाही अजून.
बरोबर आहे ना.
आताच्या बाया किती गुडघे गुडघे करीत्या.
आणि आमच्या काळात काय झालेलं आहे, आहे तसंच आहे सगळं ज्या त्याच्या ठिकाणीच आहे, पण सराटे विसरले.
असं आहे,
सराटे कोण तोडून आणणार, ती पावडर कोण बनवणार, दुकानात जायचं पैसे द्यायचे, आई तर मिळतं सगळं, त्याच्यामुळं सगळं चाललं आहे.
सगळं भेटतं.
आणि आई ते दवाखाने असतात, दवाखान्यात जायला पैसे असतात, पण जेव्हा शरीराला त्रास होतो ना तेव्हा आपल्या शरीराच्या वेदना कळतात. काय असतं मंडळी, जेव्हा आपलं शरीर चांगलं असतं ना तेव्हा आपल्याला शरीर शरीराचं महत्त्व कळत नाही, पण शरीरामध्ये जेव्हा काही प्रॉब्लेम येतात ना तेव्हा खूप म्हणजे खूप आयुर्वेदाची आठवण येते. त्याच्यामुळं तुम्ही आयुर्वेदाला धरून राहा मंडळी, तुम्ही आयुर्वेदाला विसरू नका. नक्की आयुर्वेदिक रानभाज्याचा, आयुर्वेदिक सराट्याचा उपयोग करत जा, म्हणजे तुमचं शरीर वगैरे सगळं व्यवस्थित राहील. आई, ठेशाला फक्त आपल्याला लसूण आणि मिरच्याच टाकायच्यात ना,
हो हो, एवढंच टाकायचं आपल्याला. किती लाल भाजले बघितले ना?
एवढेच भाजून घ्यायचे ना?
आता एवढेच भाजून घ्यायचे. थोडे असे एका साईडला करते आणि मिरच्या आहे ना थोड्याशा त्याच्यात भाजून घेते एक साईडला.
थोडंसं तेल टाकावं लागेल ना?
तेल टाकते ना.
आपण जसा ठेचा बनवतो तसाच ठेचा बनवायचा आहे ना?
हा, भाजल्या आपल्या मिरच्या पण लाल भाजल्या आणि सराठे पण लाल भाजले. आता आपण तवा उतरून घेते खाली मी.
लसूण काय करायचं आहे, कच्चाच रगडताना टाकायचा आहे.
हा, आपण लसूण टाकला, मीठ टाकलंय आता.
आई दोन हाताने आता बघा तांब्या कसा रगडते, तेव्हा सर्व काटे वगैरे सगळे रगडून व्यवस्थित ठेसा तयार होतो हा. आई बरोबर आहे की नाही?
हा,
सोपं नाही मंडळी हा ठेसा बनवणं.
ह्याला काटा पण नाही राहत आणि काहीच नाही राहत.
हम्म आई चांगलं दोन्ही हाताने रगडून घ्यायचं आहे ना, तेव्हा तर चवदार ठेसा तयार होतो नाही का?
हा हा,
भरपूर बारीक केला का आई?
भरपूर बारीक झाला पाहिजे.
आई पण तुला थोडा दम लागला बरं का, इतका बारीक केलाय ना आई.
हो ना.
पण आता सगळी मिरचीच तयार झाली बरं का डायरेक्ट.
मिरची आण ग भाग्यश्री भाकर, ठेसा खाऊ दे मला, लय दिवस झालं खाल्ल्याला. आपला ठेसा तयार झालाय, आता आपण प्लेटीत काढून घेऊ.
भरपूर झालाय बरं का आई.
भरपूर झाला, प्लेटी भरली. दोन दिवस पुरण आपल्याला सगळ्यांना.
हम्म सगळ्यांना.
बघू शकते काय भारी ठेसा रगडीला आहे.
हम्म लय खमंग वास आलाय आई. लसूण आणि ते टाकले ना आपण त्याच्यात.
मग
आई पण याच्या शेंगदाणे अजिबात टाकायचे नाही ना?
आम्हाला भेटत नव्हते, त्याच्यामुळं आम्ही टाकीतच नव्हतो त्याला.
हम्म त्याच्यामुळे तुम्हाला सवय झाली.
फक्त मिरची, लसूण आणि मीठ.
हम्म
किती का छान ठेसा.
बहिणी मस्त ठेसा बनवून घेतलाय, वास पण खमंग सुटला ठेशाचा. मी आता गरम गरम बाजरीच्या भाकरी बनवते. ठेसा बनवताना सराट्याला एक सुद्धा काटा नाही ठेवायचा बरं का, कारण की आपले लहान लहान लेकरं पण ठेसा खात असते, तर चवदार लागल्यावर त्यात काटे नाही राहिले पाहिजे. सगळे काटे काढून घ्यायचे आणि मस्त ठेसा बनवायचा. तवा गरम झालाय, भाकर टाकून घेऊ. भाकरीला पाणी लावून घेऊ. मस्त भाकर भाजली आहे आपली. आपली दुसरी पण भाकर मस्त भाजली.
मंडळी आपला ठेसा तयार झालाय. आईने ठेसा बनवला आणि भाग्यश्रीने गरमागरम भाकरी बनवल्या. रामबाळा बसा नाही दोन मिनिटं.
इथं बसायचे त्याला.
आई पैसे बाई पैसे जायचं. आणि बघा बघू शकताय रामबाळ आहे आमचा.
भाग्यश्रीच्या बहिणीचा मुलगा आहे. तुम्ही आठवणीने ठेसा खायला या. आणि आताची पिढी बघू शकता, आता हा एक राम आहे, एकाच वर्षाचा आहे. आता ह्या बाळांना आपण जेव्हा ठेसा बनवून देऊ, आयुर्वेदिक भाज्या बनवून देऊ, तेव्हा यांना माहीत होतील. म्हणजे आपल्याला कशा कशा आयुर्वेदिक भाज्या माहीत आहे, पण येणाऱ्या पिढीला ही आठवणीची गरज आहे. तसं तुम्हाला याचा प्रचार करणं सुद्धा गरजेचंच आहे. आई ठेशाची चव सांगायची बरं का. आता तुम्ही तर लहानपणापासूनच खाल्लेला आहे, पण आजचा कसा झालाय मला बघायचा आहे ठेसा.
तूच तूच बघ अन तूच सांग ना आज.
गरमागरम भाकर. आणि मंडळी तुम्ही आता आठवणीने ठेसा खायला बरं का. आपण चव घेऊ ठेशाची. वा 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 आई, काय ठेसा झालाय. हम्म
काय ना मग जोपर्यंत आपले सराटे वाळत नाही का तोपर्यंत असे घेऊन येत जायचे.
हम्म मंडळी तुम्ही एकदा तरी हा सरा टाका, तुम्ही कमेंट करून नक्की कळवाल दादा खूप म्हणजे खूप अप्रतिम ठेसा लागला खाण्यासाठी. आणि जोपर्यंत पावसाळा आहे ना, तुम्ही नित्यनियमाने दररोज ठेसा बनवणार असा बरं काही.
हा
इतका चविष्ट झालाय ना आजचा ठेसा.
मग असं चविष्टच होतं, त्याच्यामुळे तुला म्हणलं बनवू आपण.
हम्म, हम्म. तर मंडळी तुम्हाला सराट्याचा ठेसा खूप आवडला असेल ना. तर मंडळी तुम्हाला सराट्याचा ठेसा आजचा कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आणि तुम्ही आठवणीने हा ठेसा बनवा. रामपापड खातो भाकरीचा गरम धरा हातात. आई पण ठेसा लई चवदार झाला ना.
हा.
मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओला लाईक करा, आपलं गावची चव यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपली व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळ्यांना माहीत होईल हा सराट्याचा ठेसा. तर मंडळी पुन्हा आपण अशाच एका नवीन आयुर्वेदिक भाजीमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.